तुमच्या राजकीय कारकिर्दीला काही झालं असेल किंवा होते त्याबद्दल मी तुमची बायको म्हणून तुमचे चरण धरून तुमचे खूप खूप आभार मानते. तुमचे
खरं तर लढणारे कधी रडत नाहीत. आयुष्यात मी तुला सांगितलंय रडायचं नाही, लढायचं. तर माझी माफी मागण्यापेक्षा पक्ष नेतृत्वाला तुझ्यामुळे जो काही त्रास झाला असेल त्यांची माफी मागणं उचित वाटतं.
त्यांनी एकत्रितपणे विचार करून आम्ही भारतीय जनता पार्टीची पूर्ण आचारसंहिता असेल, त्यांचे नियम कानून असतील किंवा त्यांची एक ठेवण असेल, ती सगळी समजून घेऊनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी अनेक पक्ष देत नसतील उमेदवाऱ्या, परंतु भारतीय जनता पार्टीने माझं काम बघून, सर्वे बघून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती. असं इतर पक्षामध्ये होताना दिसत नाही. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. परंतु कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याचा जो आठ बाय दहाच्या खोलीमधून येतो, धनाभाऊंचं दोन हजार सतराच्या पूर्वीचं आयुष्य बघा तुम्ही, आठ बाय दहाच्या खोलीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. अक्षरशः त्या रूमला संडास बाथरूम सुद्धा नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. तिथंच बेडरूम, तिथंच किचन, वरतू कौलारू पडू नये म्हणून त्याला मध्येच खांब लावलेला, अशा परिस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मोठा झालेला आहे. मग ह्या ट्रोलर्सला सगळ्यांना तुम्ही सहन करतात. मोठे मोठे लोक चुकतात, मी म्हणत नाही की मी चुकले नाही. पहलगामच्या प्रकरणामध्ये मी चुकले असेल, माफी पण मागितली, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अनेक मोठे मोठे लोक चुकतात, पण त्यांना तुम्ही ट्रोल करत नाही. तुमची शिकते बरं, सामान्य माणसाचा बळी घेताना तुम्हाला एक पोस्ट टाकणं, संघर्ष करणं, गुन्हे दाखल करून घेणं याच्यापेक्षा खूप पलीकडचं असतं हे. सहज जस्ट मोबाईल हातामध्ये घेऊन पोस्ट टाकणं, ती व्हायरल करणं एवढं सोपं हे आयुष्य नसतं. मुलीचं तरी कायमच नसतं. आणि मला असं वाटतं की ते तुम्ही सगळेजण केलाय तर तुम्ही यशस्वी झाला. माझ्याशिवाय दुसऱ्या कार्यकर्त्याचा तुम्ही बळी घेऊ नये. पण जसा माझा बळी गेलाय, मला जाणीव आहे की प्रभाग क्रमांक एक मध्ये मी तयारी करत होते, पण प्रभाग क्रमांक दोन मध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी भेटली त्यावेळेस सुभाष भाऊ चव्हाण असतील, माझी छोटी बहीण म्हणेल मी तिला, ती पण मी जशी बिना लग्नाची असताना राजकारण करत होते, तसे बिना लग्नाची बापाच्या आधाराने राजकारण करणारी आदिती बाबर, तिला ही उमेदवारी भेटणार होती, पण ती मला भेटली. ती माझी बहिणीसारखी आहे, मी तिच्या वेदना कळू शकते. ती सुद्धा एका लढणाऱ्या बापाची मुलगी आहे. तिच्यावर माझ्याकडून अन्याय झाला, तिचे मी खूप खूप मागे मारते. पण भविष्य काळामध्ये जिथं कुठं मला यांना संधी देण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेस मी सक्षमपणे माझा सगळा त्याग करून त्यांच्या पाठीशी उभा राहील. आज असं म्हणलं जातं की प्रभाग क्रमांक दोन मध्ये ह्यांनाच पॅनल कमकुवत करायचा होता म्हणून त्या ठिकाणी केलंय. पण मला त्या प्रत्येकाला सांगायचंय, मग राहुल दादा जाधव असतील, सुधीर वाघमोडे असतील आणि त्याचबरोबर आमच्या रेणुकाताई चलवादी असतील, या सगळ्यांना प्रभाग क्रमांक दोन मधल्या नागरिकांनी उचलून धरलं पाहिजे, यांच्या पाठीशी पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि यांना पंधरा तारखेला कमळ या चिन्हावर मतदान केलं पाहिजे. हे सगळं बाजूला सावरून मला एकच सगळ्यांना विनंती करायची आहे की मी भारतीय जनता पार्टीची आता कार्यकर्ता झालेली आहे, मी या पक्षामध्येच काम करणार आहे. सगळ्या संघ परिवाराने मला मोठ्या मनाने समजून घेतलं, अतिशय चांगली लोक आहेत ती, त्यांनी माझी भूमिका समजून घेतली आणि त्यांच्यासोबत मला काम करायचं. संघ परिवाराने मला समजून घेतलं आणि महाराष्ट्रामधल्या हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा मला विनंती करायची की इथून पुढच्या काळामध्ये मला हिंदुत्वासाठी, मी स्वतः हिंदू आहे, हिंदुत्वासाठी मला काम करायचं, तुम्ही सगळ्यांनी मला सामावून घ्यावं. आणि खेड्यातली मुलगी आहे मी, चुकली असेल, शहरातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला मला वेळ लागेल, मी त्या समजून घेईल, ही चळवळ समजून घेईल, संघ परिवार समजून घेईल, हिंदुत्व काय ते समजून घेईल आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढच्या माझ्या आयुष्याची वाटचाल करेल.
झालेल्या सगळ्या चुकांबद्दल मी माफी मागते. आणि माझ्या शहरात आणि राज्यात त्याचबरोबर जिथं जिथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माझी गरज असेल तिथं मी जीवाचं रान करणार आहे.
शहरात आणि राज्यात काम करणार.
मला माहिती आहे की आम्हाला मराठवाड्यामध्ये म्हणायचे की आपल्या मराठवाड्याची शेतकऱ्याची वाघीण आहे, परंतु वाघीण ज्यावेळेस जखमी झालेली असते तर त्यावेळेस ती अतिशय जोमाने काम करते. तसंच भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून जाण्यासाठी मी जोमाने काम करणार. मी जसं स्वतःसाठी लढले असते त्याच्यापेक्षा जास्त मी त्यांच्यासाठी लढणार. आमचे सगळे फाउंडेशनचे कार्यकर्ते, धनाभाऊंवर प्रेम करणाऱ्या माझ्या बहिणी, यांनी मी अतिशय नवीन असताना सुद्धा माझ्यावर बहिणीसारखं प्रेम केलं. त्यांचे ऋण मी आयुष्यात विसरू शकत नाही. मीडिया बंधू माझ्या पाठीमागे आतापर्यंत आयुष्यात अनेक वेळा तुम्ही उभं राहिल्यात, त्याच्याबद्दल मी तुमचे चरण धरते, तुमचे आभार मानते. भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पुण्याच्या शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये जे कधी पाहिलं नव्हतं आपण शहर, त्याच्यामध्ये तुम्ही मला सामावून घ्याल, त्याबद्दल खूप आभार मानते. धनाभाऊ, राजकीय आयुष्य आपल्या दोघांचं आहे, पण माझ्यामुळं किंवा आपल्या एकत्रित येण्यामुळं तुमच्या राजकीय कार्यकिर्दीला काही झालं असेल किंवा होते, त्याबद्दल मी तुमची बायको म्हणून तुमचे चरण धरून तुमचे खूप खूप आभार मानते. तुमचे तुम
खर तर लढणारे कधी रडत नाहीत. आयुष्यात मी तुला सांगितलंय रडायचं नाही, लढायचं. तर माझी माफी मागण्यापेक्षा पक्ष नेतृत्वाला तुझ्यामुळे जो काही त्रास झाला असेल त्यांची माफी मागणं उचित वाटतं आणि तू त्यांच्यासाठी तुझा घेतलेला पुढचा लढा तू लढावा असं तुला शुभेच्छा.
पण एक पती कसा असावा, म्हणजे अनेक वेळा राजकारणात महिला आहेत, पती पुढे राजकारण करतो, महिला मागे राहते. पण धनाभाऊविषयी सांगायचंय मला की त्यांनी कधी पण स्वतः मागे राहिले आणि तू आरक्षणावर महिलांचं लढतीये ना, तर तू समोर फ्रंट आली पाहिजे, ज्यांच्यासोबत काम केलं पाहिजे त्यांच्या प्रश्नांना तू भिडली पाहिजे. आरक्षणातली बाहुली म्हणून त्यांनी माझा कधीच वापर केला नाही किंवा त्यांचा पुरुषार्थ कधी त्याच्यामध्ये आडवा आला नाही. त्यांचे चरण धरते मी.